मावळमध्ये अनेक प्रश्न प्रलंबित, दहा वर्षे खासदारांनी कुठलीच कामे केली नसल्याचा उमेदवार शिवाजीराव जाधव यांनी केला आरोप. मावळचा भूमिपुत्र, शिवबाचा मावळा, सुभाषबाबूंचा सैनिक, रयतेची सिंह गर्जना घेऊन शिवाजीराव जाधव मैदानात. ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक या पक्षाचे मावळ लोकसभेचे अधिकृत उमेदवार शिवाजीराव जाधव यांना प्रचंड बहुमताने निवडून द्या, मतदारांना केले आवाहन. भिसेगाव कर्जत, सुभाष सोनवणे. मावळ लोकसभा मतदारसंघात S C, S T, O B C, भटके विमुक्त, आदिवासी, कष्टकरी यांच्या मूलभूत समस्या, रस्ते, वीज, पाणी, घरे, शिक्षण, आरोग्य, रोजगार अशी अनेक कामे प्रलंबित असून दहा वर्षे खासदार म्हणून राहिलेले येथील राज्यकर्त्यांनी कुठलीच कामे केली नसल्याचा आरोप ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉकचे मावळ लोकसभेचे अधिकृत उमेदवार शिवाजीराव जाधव यांनी केला असून स्वातंत्र्याची पंच्याहत्तर वर्षे पूर्ण होऊनही नागरिकांच्या मूलभूत गरजा हे निवडून गेलेले खासदार पूर्ण करू शकत नसल्याने ही खूपच लाजिरवाणी गोष्ट असून आपल्या समस्या सोडवण्यासाठी स्वातंत्र्यवीर सुभाषबाबूंची ऊर्जा घेऊन त्यांचा लाल बावटा व निवडणूक चिन्ह सिंह घेऊन मी आपल्या मावळ लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीत सामोरा जात असून मला प्रचंड बहुमताने निवडून द्या असे मतदारांना आवाहन शिवाजीराव जाधव यांनी केले आहे. आज त्यांनी कर्जत तालुक्यात प्रचार दौरा केला असता त्यांना प्रचंड प्रतिसाद लाभला. भारत राष्ट्र समिती, शेकाप, क्षत्रिय मराठा फाउंडेशन, मावळा युवा महासंघ, क्रांतिसूर्य सोशल फाउंडेशन, महाराष्ट्र सावकारग्रस्त शेतकरी समिती व पक्ष व संघटनांचा पाठिंबा घेऊन शिवाजीराव किसन जाधव मतदारांना सामोरे जात आहेत. मतदारांच्या स्थानिक समस्या ते सोडवणार असल्याचे आश्वासन त्यांनी दिले आहे. ते पुढीलप्रमाणे आहेत. नंबर एक, अनधिकृत रहिवासी इमारती नियमितीकरण व अधिकृत करण्यासाठी कटिबद्ध. दोन, सावकारग्रस्त शेतकरी व नागरिकांना तसेच फायनान्स कंपन्यांनी ग्रस्त जनतेला या जाचातून मुक्त करण्यासाठी वचनबद्ध. तीन, सांडपाणी व कचरा व्यवस्थापन सक्षम करणे आणि पाणीपुरवठा सुरक्षित होण्यासाठी केंद्र शासनामार्फत प्रयत्न करणार. नदी स्वच्छता अभियान राबविणार. क्रमांक चार, औद्योगिक प्रकल्प आणि विकास योजना कार्यान्वित करणे आणि नवीन योजना राबविणार. पाच, शिक्षण व आरोग्य कमी खर्चात होण्याबाबत धोरणात्मक पाठपुरावा केंद्र सरकारकडे करणार. सहा, नवीन मुंबई सेतूचे नाव बदलून सरखेल कान्होजी आंग्रे सेतू केले जाईल. सात, नवी मुंबई विमानतळाला दी बा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ नाव देऊ. आठ, विमानतळाच्या अधिग्रहित जागेच्या मालकांना पूर्ण मोबदला मिळवून देणार. नऊ, प्रत्येक ग्रामपंचायत मध्ये सार्वजनिक वापराची वीज मोफत देऊ. दहा, प्रत्येक भगिनींच्या डोक्यावरील हंडा उतरवू. घर तिथे नळ योजना प्रत्यक्षात आणू.
अकरा, एम I D सीचे प्रश्न मार्गी लावू. जास्तीत जास्त मोठ्या कंपन्या आणत असतानाच स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार उपलब्ध करून देऊ. बारा, पर्यावरणपूरक उपक्रम योजनांसाठी प्रयत्नशील राहणार. तेरा, शेतकऱ्यांच्या जमिनी अधिग्रहित करून लादले जाणारे प्रकल्प रोखणार. पाण्यावरील शेतकऱ्यांचा अग्रहक्क सुनिश्चित करण्यासाठी काम करणार, असे आश्वासन त्यांनी दिले आहे. त्याचप्रमाणे महागाई रोखू, केंद्र सरकारच्या अधिकारात असलेली रिक्त पदे तातडीने भरू, महिलांची सुरक्षितता, बेरोजगार अशा अनेक देशव्यापी समस्या सोडवू, असे आवाहन ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक या पक्षाचे अधिकृत उमेदवार शिवाजीराव जाधव यांनी करून आपले बहुमूल्य मत सिंह या निशाणीवर देऊन आपली सेवा करण्यासाठी मला प्रचंड बहुमताने निवडून द्या, असे भावनिक आवाहन उमेदवार शिवाजीराव जाधव यांनी मावळच्या मतदार बंधू भगिनी यांना केले आहे.
सगळं नियोजन आमचे विजयराव मोहिते आणि चंद्रशेखर पाटील साहेब पाहत आहेत. त्यांच्याबरोबर बरेचसे सहकारी काम करत आहेत. नियोजन सगळं त्यांनी केलेलं होतं. या ठिकाणी फक्त रॅलीचं आज नियोजन होतं आणि रॅली आता जस्ट संपून आणि मी आता निघतोय पुण्यासाठी. याच्या आधीसुद्धा काल पनवेलला रॅली झालेली आहे मोठ्या प्रमाणात. काल पनवेलची फार मोठी रॅली होती. नंतर पवन मावळ, मावळ, आंध्र मावळ, पिंपरी चिंचवडमध्ये प्रचार झालेला आहे. मावळ मतदारसंघामध्ये बरेचसे असे मुद्दे आहेत की ज्याला विद्यमान सत्ताधारी पक्षांनी म्हणा किंवा सत्ताधारी खासदार आमदारांनी स्पर्शसुद्धा केलेला नाही आणि असे बऱ्याचशा मुद्द्यांना वाचा फोडण्यासाठी मला असं वाटतं की जनतेने जर मला निवडून दिलं तर निश्चितपणे जनतेचे असे प्रश्न ज्याला कोणी स्पर्श नाही केला ते प्रश्न घेऊन संसदेमध्ये मी ते मांडेल आणि जनतेच्या फायद्याचे काही निर्णय त्या ठिकाणी मी करून घेऊ शकेल. नमस्कार, मी Shivaji Jadhav, all India forward bloc पक्षाकडून अधिकृत उमेदवार म्हणून मावळ मतदारसंघाची लोकसभेची निवडणूक लढवत आहे. माझं चिन्ह सिंह आहे आणि सिंहाच्या चिन्हावर लोकांनी येणाऱ्या तेरा तारखेला तेरा नंबरला माझं ई व्ही एम मशीनवर त्याच्यावर मला निवडून द्यावं अशी मी अपेक्षा करतो.